हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वडिलांचा दुसरा संसार. आमच्या घरात सगळं शांत होतं. बाबा गेली 2 वर्षं आजारीच होते. कधी कधी खूपच कमकुवत व्हायचे, तरी आमच्यासाठी उभं राहायचा प्रयत्न करायचे. आई, मी आणि माझा धाकटा भाऊ, आम्ही तिघं त्यांच्या भोवती असायचो. एके दुपारी त्यांनी अचानक हात धरून मला म्हणाले, "मुला, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी तुला सांगून गेलो नाही तर माझा जीव शांत होणार नाही." मी त्यांच्या डोळ्यांत पाहिलं. तेवढ्यात श्वास अडकला. आई पाणी आणायला धावली, पण बाबा काही बोलू शकले नाहीत. 2 दिवसांनी त्यांनी या जगाचा रामराम केला. शोक, अश्रू, धावपळ, लोकांची गर्दी या सगळ्यात ते अधुरं वाक्य माझ्या मनात कोरलं गेलं, "मुला, सगळ्या गोष्टी तुला सांगून गेलो नाही." बाबांच्या कपाटात कागदपत्रं आवरताना मला एक जुनी फाईल सापडली. आतल्या पिवळसर कागदावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, माझं दुसरं आयुष्य. हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी फाईल उघडली. त्यात बँकेची पासबुक, एका गावाचं नाव असलेलं जमीनपत्र आणि सगळ्यात धक्का देणारं, लग्नाचा दाखला. त्यावर बाबांचं नाव होतं, पण वधूचं नाव मात्र आमच्या आईचं नव्हतं. मी घामाघूम झालो. बाबांनी खरंच दुसरं लग्न केलं होतं का? मी आईला तो कागद दाखवला. आई क्षणभर गप्प बसली. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं. "मला माहीत होतं," ती म्हणाली. "पण मी तुला आणि तुझ्या भावाला सांगितलं नाही, कारण घर तुटलं असतं. तुझ्या बाबांनी आयुष्यात चुका केल्या, पण नंतर सगळं संपवलं असं मला वाटत होतं." मी हादरलो. आईला आधीपासूनच माहिती होतं म्हणजे? पण आम्हाला का नाही सांगितलं? त्या जमीनपत्रावर गावाचं नाव होतं, पळसवाडी. मी तिथं जाण्याचा निर्णय घेतला. भाऊ म्हणाला, "आपण का जातोय? बाबा नाहीयेत आता." पण माझ्या मनाला शांतता मिळेना. गावात गेल्यावर चौकशी केली.
एका म्हाताऱ्या बाईनं सांगितलं, "अरे शंकरराव? हो, त्यांचं घर इथं होतं. बायको होती सुनीता, दोन मुलं आहेत तिची." माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी त्या घरासमोर उभा राहिलो. जुनं, साधं घर. दार उघडलं तर मध्यमवयीन बाई बाहेर आल्या. चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यांत वेगळंच तेज. "तू कोण?" त्यांनी विचारलं. मी गिळगिळीतपणे उत्तर दिलं, "मी शंकररावांचा मुलगा." क्षणभर शांतता पसरली. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. "मला ठाऊक होतं, हा दिवस येणारच," त्या म्हणाल्या. आतमध्ये दोन तरुण उभे होते. एक माझ्या वयाचा, दुसरा धाकटा. त्यांनी मला पाहिलं आणि दचकल्यासारखे झाले. त्या बाई, सुनीता, मला बसवून सांगू लागल्या, "तुझ्या बाबांनी माझ्याशी लग्न केलं होतं. काही वर्षं इथे राहिले, नंतर काही कारणाने ते दुसऱ्या शहरात गेले. तिथं त्यांचं दुसरं लग्न झालं, हे मला नंतर कळलं. पण त्यांनी दोन्हीकडे नातं तोडलं नाही. ते अधूनमधून यायचे, मुलांशी भेटायचे आणि मग परत जायचे." मी स्तब्ध बसलो. बाबा, ज्यांना मी आदर्श मानलं होतं, त्यांनी दोन आयुष्यं जगली होती. माझ्या नवीन भावांनी मला स्वीकारलं नाही. "तुला आता काय हवंय? आमचे बाबा गेले. तुझ्या आईकडे सगळं आहे. आमच्यासाठी त्यांनी काय ठेवलंय?" मोठा भाऊ रागाने म्हणाला. माझ्या मनातही गोंधळ होता. वारसा, संपत्ती, अधिकार, पण यामागे आपुलकी होती का? लवकरच कायदेशीर पेच सुरू झाले. दोन्ही कुटुंबं वारशासाठी समोरासमोर आली. आई गप्प राहिली, पण सुनीताबाई मुलांसाठी उभी राहिली. गावात, कोर्टात चर्चा सुरू झाली. शंकररावांच्या दोन बायका, चार मुलं. आमचं आयुष्य जणू बाजारात आलं होतं. हळूहळू सुनीताबाईंची अवस्था बघून माझ्या मनात करुणा निर्माण झाली. त्यांची मुलं चांगल्या शिक्षणासाठी धडपडत होती, पण आर्थिक तंगी होती. मी विचार केला, जर बाबा खरोखर दोन्ही कुटुंबं जोडू शकले नाहीत, तर आपण का जोडू नयेत? एके दिवशी मी त्यांना म्हणालो, "तुम्ही माझे वडिलांचीच मुलं आहात. मग आपण परके का? चला, संपत्तीचं वाटप न्यायाने करू आणि एकमेकांना साथ देऊ." त्यांना सुरुवातीला माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही, पण नंतर त्यांच्या डोळ्यांत माया दिसली.
काही महिन्यांनी सगळं ठरलं. जमीन आणि पैसे योग्य वाटपाने विभागले गेले. पण खरी कमाई म्हणजे नातं. आईनेही नंतर त्यांना स्वीकारलं. तुमच्या बाबांच्या चुका आम्ही दुरुस्त करू शकत नाही, पण आपण एक कुटुंब म्हणून जगलो तर त्यांचा आत्मा शांत होईल. त्या दिवशी मला जाणवलं, बाबांचं दुसरं आयुष्य हे फसवणूक नव्हतं, तर गोंधळ होता. त्यांनी दोन्ही बाजूंना न्याय द्यायचा प्रयत्न केला, पण अपूर्ण राहिलं. आता ते पूर्ण करणं ही आमची जबाबदारी होती.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.